अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, कलशावर जी आंब्याची पानं लावली जातात, तर आंब्याची पानं का ठेवतात यामागचं जे काही आध्यात्मिक त्याचं रिझन आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर शिवपुराण, स्कंदपुराण आणि अग्निपुराणमध्ये याचा उल्लेख आहे की आंब्याची पानं ही पंचप्राणांचं प्रतीक आहेत. त्याचबरोबर पानं ही वरच्या दिशेने लावतात, म्हणजे जी काही शुद्ध ऊर्जा आहे ती वर जाण्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर आंबा वृक्ष अमृत कलशाचं प्रतीक देखील मानलं जातं. पाण्यात जे काही विषारी घटक शोषून घेण्याचे देखील गुणधर्म आढळून येतात आणि पाणी ही पाण्यात ठेवली की ते पाणी शुद्ध राहतं व जीवाणूंची वाढ कमी होते. त्यामुळे पाण्याचं ऊर्जावान व शुद्ध कंपनांशी संबंध टिकून राहतो. त्याचबरोबर जी नारळाची स्थिती असते, म्हणजे नारळ आपण ज्या पद्धतीने ठेवतो, तर नारळाला श्रीफळ आपण म्हणतो आणि याचे तीन डोळे म्हणजे त्रिमूर्ती, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश. नारळाचं टोक हे वरती ठेवतात कारण ते दैवी शक्तीकडे उन्नतीचं प्रतीक आहे. त्याचबरोबर कलशातील पाणी म्हणजेच सृष्टीचं बीज आणि नारळ म्हणजे फलप्राप्ती आहे. तर काही परंपरांमध्ये नारळावर जे काही नारळ असतं तर नारळावर कापड किंवा एक वस्त्र बांधतात, तर ते देवीच्या शिरोभागाचं प्रतीक आहे असं म्हटलं जातं. तर नारळाची शेंडी आणि जे कवच असतं ते मजबूत असल्यामुळे पाणी संरक्षित व शुद्ध राहतं आणि नारळाचं पाणी दीर्घकाळ टिकतं. म्हणूनच जी काही ऊर्जा असते ती संचयाचं प्रतीक आहे आणि नारळ ठेवला की त्या ठिकाणी जे काही निगेटिव्ह आयन्स असतात तर ते शोषून घेतं. त्या ठिकाणी सकारात्मक एनर्जी क्रिएट होत असते, सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होत असते. म्हणूनच नारळ त्याचबरोबर जी पानं असतात त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून आपण प्रत्येकाने घरात देवघरामध्ये कलशाची स्थापना ही करायलाच हवी. त्याचबरोबर बघा की कलश स्थापन करताना देखील त्याचंही आध्यात्मिक त्याचं महत्त्व आहे. जसं की स्कंदपुराण आणि अग्निपुराणमध्ये कलशाला सर्व देवतांचे आसन देखील म्हटलं जातं. वरती जे नारळ म्हणजे श्रीफळ असतं, पानं असतात ते म्हणजे जीवनशक्ती आणि पाणी म्हणजे सृष्टीचा गर्भ असतो. तर कलश हे देवी देवतांचं आव्हान करण्याचंही माध्यम आहे, ज्यात त्यांची ऊर्जा ही स्थिर केली जाते. आणि एक शुभ मंगल प्रसंगी देखील आपण कलशाची स्थापना करत असतो, म्हणजे मांगल्याचं प्रतीक म्हणूनही आपण कलशाची स्थापना करतो. त्याचबरोबर त्याचे आध्यात्मिकही महत्त्व आहे आणि वैज्ञानिक दृष्टीनेही त्याचं महत्त्व आहे. त्याचबरोबर जो काही आपण कलश वापरत असतो तर तो तांब्याचा कलश वापरतात, तर त्या ठिकाणी आपण तांब्याचा कलश वापरतो. तर तांब्यामध्ये जे पाणी असतं आणि वरती जे नारळ असतं, ती आंब्याची पानं असतात, तर ते एक सकारात्मक शक्ती त्या ठिकाणी निर्माण करत असतात. त्याचबरोबर कलशातील पाणी जे असतं म्हणजे तांब्यामध्ये जे पाणी असतं, तांब्याच्या कलशातील पाणी असतं, तर जेव्हा आपण स्तोत्र पठण करतो, मंत्र उच्चार करतो, तर जे काही आपण पूजा अर्चा करतो तर ते मंत्र उच्चार त्यातली जी शक्ती आहे तर ती लवकर त्या तांब्याच्या माध्यमातून लवकर आकर्षित करण्याची शक्ती असते आणि म्हणूनच त्यातलं जे तीर्थ जे काही पाणी असतं तर ते तीर्थ होत असतं. म्हणून बऱ्याचदा बघा आपण कुठलीही सेवा उपासना करतो तेव्हा कलश भरून ठेवतो आणि नंतर ते कलशातील पाणी आपण घरात शिंपडतो किंवा आपण घरातील व्यक्ती ते आपण प्राशन करतो. याचा अर्थ की जे काही आपण सेवा भक्ती केलेली आहे, मंत्रोच्चार केले, आरती केलेल्या असतील, स्तोत्र पठण केले असतील, तर ती त्या स्तोत्रांची, त्या शब्दांची जी एनर्जी असते तर कलश स्थापनेमुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपलं मन प्रसन्न राहतं, आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती होते. त्याचबरोबर आपण जे काही स्तोत्र पठण करतो तर त्यांची जे उच्चार असतात, जे काही श्लोक असतील किंवा जे स्तोत्र असतील तर ती जी शक्ती असते त्या स्तोत्राची शक्ती त्या पाण्यामध्ये ती जात असते आणि त्या माध्यमातून आपल्या घरात सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. म्हणूनच आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना जरूर करा, करत नसतील तर जरूर करा. त्याचबरोबर तुम्ही कुठलीही सेवा उपासना करत असतील किंवा कुठलंही पारायण करत असतील तर तेव्हा एक कलश भरून समोर ठेवायचा आहे आणि मग नंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करा. म्हणजे कलशाची स्थापना तर करायचीच आहे, पण एक वेगळा तांब्याचा कलश भरूनही तुम्ही ठेवू शकतात की जेणेकरून तुम्ही जे काही पठण करत आहात, जे काही पारायण करत आहात, जे अनुष्ठान करत आहात तर त्याची जी एनर्जी आहे, जी पॉझिटिव्ह शक्ती आहे स्तोत्रांची, मंत्रांची, तर ती त्या पाण्यामध्ये क्रिएट होते आणि ते तीर्थ असतं तर ते अभिमंत्रित होतं आणि त्याचा तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. तर असं अभिमंत्रित जे तीर्थ झालेलं असतं, जल असतं, ते तुम्ही घरात शिंपडू शकतात. घरातली व्यक्तींनी ते प्राशन केलं तरीही चालू शकतं. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी राहते. त्याचबरोबर घरातील वातावरणही चांगलं राहतं. जय श्रीराम.